तर आज आपण बघणार आहोत नवरात्री स्पेशल शेंगदाण्याचे लाडू. तर इकडे तुम्ही बघू शकता की किती छान असे लाडू हे तयार झालेले आहेत. एकदम पौष्टिक आहेत आणि उपवासाला पण छान असे लाडू आहेत हे. तर इकडे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये शेंगदाणे घेतलेले आहे. हे अंदाजाने मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी आता असे छान खरपूस भाजून घेणार आहेत. मंद आचेवरती आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून खालून ते करपणार नाहीत. तर जसे लालसर होतील शेंगदाणे भाजून तसे आपल्याला गॅस हा बंद करून टाकायचा आहे. तर आपले शेंगदाणे हे आज खरपूस भाजून झालेले आहेत आणि ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते गार होतील. आणि गार झाल्यानंतर आपण तर इथे मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत शेंगदाणे गार होण्यासाठी. आणि गार झाल्यानंतर आपल्याला आता ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. यामध्ये मी आता एक वाटी गूळ घालणार आहे. हे लाडू उपवासाचे असल्यामुळे यामध्ये मी फक्त शेंगदाणे आणि गूळ वापरलेला आहे आणि ते आपलं मिश्रण हे रेडी झालेलं आहे. तर आपल्याला आता हे मिश्रण थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू छान वळता येतील. यामध्ये मी थोडंसं तूप देखील घालणार आहे, एक वाटी तूप, जेणेकरून लाडू जे आहेत ते आपले छान असे बांधले जातील. तर आपलं मिश्रण हे रेडी झालेलं आहे. आता मी एक एक लाडू वळायला घेणार आहे. तर लाडू आपल्याला इथे बांधून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जर का वाटत असेल की मिश्रण थोडंसं कोरडं झालं, तर यामध्ये जर का तुम्हाला वाटत असेल की मिश्रण थोडंसं कोरडं झालेलं आहे तर तुम्ही अजून त्यामध्ये तूप ॲड करू शकता. इथे मी आता लाडू वळते, तर मी थोडासा असा चपटा आकार देणार आहे लाडूला. तुम्ही गोलही आकार देऊ शकता कुठल्याही आकारामध्ये. तर आपला लाडू इथं छान असा बघू शकता तुम्ही तयार झालेला आहे. तर इकडे बघू शकता की आपला लाडू हा छान तयार झालेला आहे.
तर मी अजून एक अजून काही लाडू वळून घेणार आहे स त्याच आकाराचे, आणि बाकीचेही लाडू मी आता वळून घेणार आहे. तर हे लाडू माझे हे लाडू आता तयार झालेले आहेत. तर हे लाडू एकदम पौष्टिक आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर का रेसिपी आवडली तर.